इतकं तुळाजी आंग्रेंची दहशत होती. पण या मोठा एवढा पराक्रम करणाऱ्या व्यक्तीचं पाहता आलं नाही आणि या नानासाहेब पेशव्यांनी, म्हणजे मराठ्यांनीच आपल्या इंग्रजांशी तह केला आंग्रेंना संपवण्यासाठी. आणि त्या तहाचा परिणाम असा झाला की इंग्रजांनी सगळी जहाजं जाळून टाकली विजयदुर्गाच्या गोदीत असलेली. तुळाजी आंग्रेंना अटक करण्यात आली. तुळाजी आंग्रे 30 वर्ष पेशव्यांच्या कैदेत होता आणि शेवटी 1786-87मध्ये 86ला वंदन नावाचा किल्ला आहे साताऱ्याच्या तिथे, चंदनवंदन, त्यामधल्या वंदन किल्ल्यावरती तुरुंगात असताना त्यांचा मृत्यू झाला.
चंदनवंदन.
ज्या व्यक्तीने 14 वर्ष या युरोपियनांना सळो की पळो करून सोडलं, 1756मध्ये त्यांना ती साधारण लढाई अटक झाली.
सोडलं.
1757ला प्लासीची लढाई आहे. त्या प्लासीच्या लढाईसाठी बंगालमध्ये खूप मोठी सेना ब्रिटिशांना मुंबईवरून पाठवणं शक्य झालं, कारण का की आंग्र्यांचं जी काय दहशत होती ती संपलेली होती.
संपलेली होती.
पण दुर्दैव असंच की आपल्यामध्येच देखील सुप्त संघर्ष, कुणाशी भांडायचं, शत्रू कोण मित्र कोण हे समजत नव्हतं.